जिल्ह्यामध्ये झालेल्या परतीच्या पावसानं निम्न तोरणा हे धरण जे आहे पाणलोट क्षेत्रात आणि मांजरा धरण क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झालाय. निम्न तेरणा प्रकल्प आणि मांजरा धरण पूर्ण क्षमतेनं भरलंय. निम्न तेरणा प्रकल्पाचे 4 दरवाजे आणि मांजरा धरणाचे 2 दरवाजे उघडण्यात आलेत. मांजरा धरणातनं नदीपात्रात 1730 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग होतोय, तर मांजरा धरणावरील 14 बॅरेजेस पूर्ण क्षमतेनं भरण्यात आलेले आहेत. तेरणा नदीपात्रात आणि मांजरा नदीपात्रामध्ये पाण्याचा मोठ्या प्रमाणात विसर्ग केला जातोय. त्यामुळे नदीकाठच्या गावांना प्रशासनानं सतर्कतेचा इशारा दिलाय. लातूरच्या निम्न तेरणा आणि मांजरा धरणाचे दरवाजे उघडले आहेत.
लातूर जिल्ह्यामध्ये झालेल्या पावसामुळे जे आहेत निम्न तेरणा प्रकल्प आणि मांजरा धरणाचे जे आहेत आता दरवाजे आहेत ते उघडण्यात आलेले आहेत. निम्न तेरणा प्रकल्पाचे 4 दरवाजे आणि मांजरा धरणाचे जे आहेत 2 दरवाजे आहेत ते आता उघडण्यात आलेले आहेत. नदी पात्रामध्ये आहे आता पाण्याचा जो आहे तो विसर्ग करण्यात आलेला आहे. नदीकाठच्या गावांना जो आहे तो आता प्रशासनाकडनं इशारा देण्यात आलेला आहे. निम्न तेरणा प्रकल्प नदी पात्रामधल्या 60 गावं आणि मांजरा नदी पात्रावरील 61 गावं या सर्व गावांना जे आहे आता प्रशासनाकडनं सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर मांजरा आणि निम्न तेरणा धरणावरील जे उच्चतम बंधारे जे आहेत ते बंधारे आता पूर्ण क्षमतेने भरलेले आहेत आणि त्यांच्या बंधाऱ्यामधून जे आहे आता पाण्याचा सुद्धा विसर्ग जो आहे तो आता करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर रेणा मध्यम प्रकल्प सुद्धा आता पूर्ण क्षमतेने जो आहे आता भरलेला आहे. त्याचबरोबर NDRF च्या जी 6 टीम आहेत त्या 6 टीम आता तैनात करण्यात आल्या आहेत प्रशासनाकडनं. त्याचबरोबर पुण्यावरून एक जी आहे ते NDRF ची टीम जी आहे त्याचं पाचारण करण्यात आलेलं आहे. प्रशासनाकडनं खबरदारी म्हणून नदीकाठच्या गावांना जो आहे तो सतर्कतेचा जो आहे तो इशारा देण्यात आलेला आहे. आपण जर पाहिलं तर आपण आहेत सध्या नागझरी या बॅरेजेसवरती. या ठिकाणी पाहू शकता की पाण्याचा जो आहे तो आता मोठ्या प्रमाणात विसर्ग जो आहे तो आता करण्यात आलेला आहे. मांजरा नदी पात्रामध्ये जे आहेत आता या पाण्याचा जो आहे तो विसर्ग करण्यात आलेला आहे. त्यामुळं प्रशासनाकडनं नदीकाठचे जे गाव आहेत त्या गावांना इशारा देण्यात आला. नागरिकांना कुणीही वाहत्या पाण्यामध्ये जाऊ नये असं आवाहन सुद्धा प्रशासनाकडनं यावेळी करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर निम्न तेरणा आणि मांजरा या धरणाचा जो संगम होणारं जे ठिकाण आहे औराद या ठिकाणी सुद्धा शेती पिकामध्ये पाणी गेल्यानं मोठं नुकसान सुद्धा झाल्याची सध्याची स्थिती आहे. एकूण जर पाहिलं तर या परतीच्या पावसामुळे जे आहे लातूर जिल्ह्यामध्ये नागरिकांना समाधान मानावं लागेल, मात्र शेतकऱ्यांना सुद्धा यामुळे काही ठिकाणी नुकसान झाल्याची स्थिती आहे. Sunil Kamble, NDTV Marathi, Latur.